नमस्कार, मी गणेश पाडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील बीड जिल्हा 12 ज्योतिर्लिंगांपैकी एका ज्योतिर्लिंगासाठी ओळखला जातो. हा जिल्हा केवळ धार्मिकदृष्ट्या नव्हे तर राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा आहे. भारतीय राजकारणात आपली छाप सोडणारे अनेक दिग्गज नेते या बीड जिल्ह्यात निर्माण झाले. प्रमोद महाजन, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या नेत्यांनी केंद्रासहित राज्यस्तरीय स्तरावर मोठी पदे भूषवली. मात्र कुठे ना कुठे या नेत्यांच्या छत्रछायेखाली बीड जिल्हा आजही मागासलेला होता. रेल्वे, पाणी, रोजगार या मूलभूत गरजाही आजही बीडकरापासून खूप लांब आहे. शेतकरी, युवक रोजगारासाठी मोठ्या प्रमाणावर शहरी भागाकडे जात आहे. अनेक दशकापासून बीडकरांचे स्वप्न अधुरं आहे. मात्र आज आशेचा किरण बीडकरांना दिसू लागला आहे. विहीनवाडी ते राजुरी आणि राजुरी ते बीड या रेल्वे स्थानकाची यशस्वी चाचणी आज पार पडली आहे. या प्रकल्पामुळे बीडकरांच्या विकासाला गती मिळणार आहे. तसेच आज बीडकरांनी सिटीचा आवाज ऐकला. हा आवाज त्यांच्या आयुष्यातला सुवर्ण क्षण होता. हा प्रकल्प केवळ रेल्वेचा नसून बीडकरांच्या भविष्याचा आणि प्रगतीचा प्रतीक आहे. मात्र आता प्रश्न आहे, या प्रगतीचा लाभ जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचेल का? बीडच्या विकासाची ही वाटचाल योग्य दिशेने आहे का? याची उत्तरे भविष्य काळातच मिळतील. पहा जागृत, राहा जागृत, JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.